नमस्कार, आपण पाहताय Ratnapur news. Ratnapur न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. एस टी कर्मचाऱ्यांचा संप, प्रवाशांची उडाली तारांबळ. कर्मचाऱ्याप्रमाणे एस टी महामंडळाच्या कर्मचाऱ्यांना पगार मिळावा या व इतर मागण्यासाठी एस टी कर्मचाऱ्यांनी आजपासून संप पुकारला असून लातूरच्या मध्यवर्ती बस स्थानकातून लातूर एस टी डेपोची एकही बस सुटली नाही. मात्र बाहेर गावाहून आलेल्या मोजक्या बसींच्या ये जा चालू होती. एस टी कर्मचाऱ्यांच्या संपामुळे प्रवाशांची तारांबळ उडाली. कर्मचाऱ्यांच्या संपाला पहिला दिवस होता. बहुतेक प्रवाशांना संपाबाबत माहिती नसावी. एस टी बंदचा फटका विद्यार्थी, कर्मचारी, रुग्ण, महिला आणि ज्येष्ठ नागरिकांना बसला आहे. एस टी बंद असल्याने बस स्थानकाच्या समोर खाजगी वाहने प्रवास करणाऱ्यांची संख्या वाढली आहे. ऐन सणासुदी काळात एस टी बसस्थानकातून प्रवाशांची गर्दी असायची. ही गर्दी बसस्थानकाच्या बाहेर बाजूला खाजगी वाहनतळावर दिसून येत होती. Ratnapur news, Latur.